पनवेल महानगरपालिका माजी नगरसेवक अरविंद पुंडलिक म्हात्रे यांनी आज सिडको कार्यालय कळंबोली येथे भेट दिली व लोकांना, सामान्य जनतेला अनेक वर्षापासून पाण्याची टंचाई होत आहे त्या संदर्भात माहिती दिली. सिडको प्रशासन याकडे कसे दुर्लक्ष करत आहे याच्या समस्या सांगितल्या व आपल्या रोखठोक भूमिकेत सिडकोच्या अधिकाऱ्यांना इशाराही दिला की आठ दिवसाच्या आत जर आपण पाण्याची टंचाई दूर नाही केली तर शेतकरी कामगार पक्ष मोठे आंदोलन उभे करेल. सामान्य जनतेला पाण्यापासून वंचित ठेवू नका किंवा करू नका असे माजी नगरसेवक अरविंद पुंडलिक म्हात्रे यांनी सिडको अधिकाऱ्यांना सांगितले. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे गोपाल शेठ भगत, माजी नगर माजी नगरसेवक श्री विष्णू जोशी, धीरज म्हात्रे, गिरीश खुटाकर अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
तर जून महिना चालू आहे आणि जून महिन्यामध्ये पाण्याच्या आंदोलनासाठी किंवा प्रशासनाची भेट घ्यायला लागते, काय प्रश्न?
वस्तुस्थिती असे काय, त्या गेल्या महिनाभरापासून नावडे गाव आणि नावडे वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची समस्या निर्माण झालेली आहे. त्यासाठी अनेक तक्रारी माझ्याकडे एक लोकप्रतिनिधी असल्या कारणाने येत होती. त्याच्यामुळे यांच्याशी वारंवार मी फोनवर चर्चा करत होतो, परंतु दोन दिवसात करतो, आज करतो, उद्या करतो करत ते प्रतिसाद काय व्यवस्थित मिळत नव्हता. त्यामुळे आम्ही मेसेज दिलं, आज आपण महानगरपालिकेचे पाणी विभागाचे अधिकारी आणि सिडकोचे अधिकारी मिळून एकत्र नियोजन बैठक ठेवू. उद्देश असं होतं तर नावडा गावामध्ये महानगरपालिकेचं कनेक्शन आहे आणि नावडे वसाहतीमध्ये सिडकोचं कनेक्शन असल्यामुळे दोघांना एकत्रित मिटिंग आजचे आम्ही उद्देश ठेवून केलं. त्यानिमित्त आमचे जिल्हा चिटणीस प्रकाश म्हात्रे होते, नगरसेवक आमचे विष्णू जोशी होते, नगरसेवक आमचे गोपाल भगत साहेब होते आणि तिथले सोसायटीचे काही चेअरमन आणि नावडे गावचे नागरिक हे सर्वजणांनी मिळून त्यांच्याशी आज चर्चा केली. या चर्चेमध्ये एकच निष्पन्न केलं मिळालं का त्यांना सांगितलं आम्ही, त्यांनी सांगितलं, हे कबुली केलं का आम्ही सातशे एम क्यूब हा फक्त मे महिन्यामध्ये साडेसहाशे सातशे एम क्यूब पाणी आम्ही नावड्या वसाहतीमध्ये देत होतो. मग आम्ही सांगितलं आमचा दोन हजारचा कोटा असताना तुम्ही एवढं कमी कसं काय केलंय? हे त्यांच्या निर्देशात आणून दिले, जेणेकरून इथे जी लोक राहतात इथे जे प्रत्येक नागरिकाने ते पन्नास लाख एक कोटीचा असं फ्लॅट घेतलेले आहेत आणि या फ्लॅट घेतलेल्या लोकांना जर आपण त्यांना पाण्याची व्यवस्था केली नाही, पाण्याचा जर आपण देऊ शकलो नाही तर हे तुम्ही जे अन्याय करतात नागरिकांवर. या उद्देशाने त्यांना आजच्या चर्चेमध्ये निर्देशित दिलं आणि त्यांनी ते कबुली केलं की आजपासून तो दोन हजार एम क्यूबचा जो कोटा आहे तो तुम्हाला आजपासून आम्ही चालू करतो. पाण्याची त्यामुळे नावडे वसाहतीमध्ये समस्या येणार नाही असे मला वाटतं. आणि आणि त्याच्यामध्ये त्यांना आम्ही हे दाखवलं का तुम्ही दोन हजार एकवीस साली आम्ही नावडा कॉलनीमध्ये एक जलकुंभ बांधावी म्हणून आम्ही पाठपुरावा केलेला होता आणि सिडकोने आम्हाला पत्रही दिलं होतं. आणि प्लॉट नंबर किती होता? एकशे एकशे बावन्न सत्तावन्न जो प्लॉट नंबर आहे त्या प्लॉटवर आम्ही करतो, त्यांना व्हिजिट केली, त्याप्रमाणे आम्हाला काही न-, नकाशा दाखवलं आणि त्याप्रमाणे मंजुरीचं पत्रही दिलं आणि त्या पद्धतीने सिडको बांधणार असे सिडकोने सांगितलं. आज जवळजवळ चार वर्ष झाले सिडकोचं नाही टेंडर निघालं, नाही तिथे कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं. आज सांगायचा उद्देश असा आहे की एवढ्या मोठी वसाहत निर्माण करायची आपण आणि त्यांना पाण्यापासून डायरेक्टली वंचित ठेवायचं, हा प्रकार कुठे थांबला पाहिजे म्हणून आम्ही त्यांना एक पत्र दिलेलं आहे की आठ दिवसामध्ये आम्हाला पाण्याचा कोटा वाढवण्यात यावा आणि पाण्याच्या टाकीचं आपण कुठपर्यंत नियोजन करणार आहात, कधी करणार आहात, हे आम्हाला आठ दिवसामध्ये आम्हाला केलं नाही तर आम्ही अं, पाणी विभागामध्ये सिडकोच्या मोर्चा आणणार आहोत शेतकरी कामगार पक्षातर्फे.
तर पाहायला गेलं तर ही पनवेल महानगरपालिकेचं क्षेत्र आहे आणि या ठिकाणी पनवेल महानगर महानगरपालिकेचं डॅम नसून नवी मुंबई महानगरपालिकेचं डॅम आहे आणि काही दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले की डॅम या ठिकाणी बंद आहे. त्या प्रकारे या ठिकाणी.
नक्कीच मी तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळी ज्या ज्या ज्या- ज्या- ज्यावेळी महानगरपालिका ज्यावेळी महानगरपालिकेमध्ये आम्ही नगरसेवक होतो त्यावेळी मी स्वतः ठराव मांडलेला होता का पनवेल महानगरपालिकेला भिरा येथेशी डॅम करण्यात यावं. अडतीसशे एम एल हा पाणी अं, समुद्राकडे जातो. आज अठ्ठावीसशे एम एल डी पाणी आपण इथं आणू शकतो. त्यावेळी मी पूर्णतः स्टडी करून किती कॉस्ट येणार त्याचा पूर्णतः आपला बजेट दिला होता. आणि ते दुसरं कशामधून करणार होतो आपण, अमृत योजनेमधून करायचं होतं, जेणेकरून पन्नास टक्के केंद्र शासन करणार होते, पंचवीस टक्के राज्य शासन करणार होते आणि पंचवीस टक्के फक्त महानगरपालिकेला खर्च होणार होतं. आणि हा अंतर होतं शहाण्णव किलोमीटर म्हणजे शंभर किलोमीटर. आज जर आपण मुंबईचा विचार केला, नाशिकवरनं जो पाणी येतो एकशे चाळीस किलोमीटरवरनं पाणी येतो, बादसा बातनावरनं जो एकशे सत्तावन्न ते एकशे चाळीस किलोमीटर येतो, हा शंभर किलोमीटरवरनं पाणी येतो. आणि हा पाणी पन्नास वर्ष टिकेल. म्हणजे नैना येतो, महानगरपालिका या सर्वांना आपण हा पाणी सगळ्या मोठ्या प्रमाणात मुबलक प्रमाणे पोहोचू शकू. आम्ही त्यावेळी ठराव मांडून महानगरपालिका संकल्प आणला होतो, परंतु हे कोणाच्या निर्देशन आले नाही. नंतर आता कुठेतरी लोकप्रतिनिधी म्हणून आहेत, आला त्यांच्या लक्षात आलं तर बाबा हे अरविंद म्हात्रे त्यावेळी ठराव मांडलं होतं, त्याचा पाठपुरावाचं काय केलं. मी स्वतः त्यावेळी सुधाकर देशमुख साहेब होते अं, आयुक्त, त्याही तो पाठपुरावा माझ्याकडनं माहिती घेतली आणि त्यावर पाठपुरावा करून आम्ही मंत्रालयामध्ये पाठव, मंत्रालयामधून तिथं आम्हाला नगरविकासामधून पत्र आलं होतं का तुम्ही त्याला ठराव पाठव, ठराव महानगरपालिकेने तो पाठवलं होतं, त्याला मंजुरी सुद्धा दिली होती. परंतु याच्या पुढे आता स्थानिक आमदार आहेत याही आणि सत्ताधारी आहेत, याही याचा पाठपुरावा करून तो पाणी आणावा जेणेकरून तो पाणी देण्यात येईल. दुसरी गोष्ट, आता मुख्यमंत्र्यांनी जो सांगितलं तुमचं म्हणणं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं कर्जतवरचं पाणी आपल्याकडे येणार आहे. कर्जतवरचं पाणी आलं तरी आनंदाची गोष्ट आहे, परंतु आज लोक घसा कोरडा झालेला आहे, आलं लक्षात ना, त्यांना कुठेशी तरी पाणी मिळावा हा उद्देश ठेवू. आम्ही पाहत आहोत, वाट बघतोय का जरी कर्जतवरनं पाणी आलं तरी लोकांना पाण्याचा मुबलक प्रमाणात पाणी मिळेल अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली आहे. पण त्याच्यात किती कोटा पनवेल महानगरपालिकेला द्यायचं हे अजून त्याच्यामध्ये नमूद झालेलं नाही. आमच्याकडे त्यावेळी महानगरपालिका असताना कर्जत मधला हा डॅम घ्यायचा आहे, तिथले जे स्थानिक लोकांना नोकरीला घ्यावे यासाठी मंजुरी द्यावी यासाठी आमच्याकडे आलो होतो. आम्ही त्यावेळी सांगितलं जसं कोयना प्रकल्पग्रस्तांना स्थान दिलेलं आहे तसंच यांना सुद्धा कोणता अन्याय होऊ नये नागरिकांना, त्यामुळे यांना मंजुरी द्यावी असे मी त्यावेळी ठराव घेतलेला आहे. तुमच्या या बाईटद्वारे नमूद करून सांगतो.
तर पाहायला गेलं तर जे तलोजा असेल किंवा या विभागामध्ये नागरिकांची म्हणणं आहे की या ठिकाणी कंस्ट्रक्शन जे चालतं तर कंस्ट्रक्शनला पाणी टँकर माध्यमातून मिळतं, त्यामुळे नागरिकांना त्यामध्ये पाणी मिळत नाही. त्यांची गंभीर आरोप आहे, याकडे कसं बघता?
नक्कीच आम्ही त्यावेळी सिडकोच्या अधिकाऱ्यांना हे व्हॉट्सअपद्वारे फुटेज दाखवले, ते मान्य करत नव्हते, त्यावेळी फुटेज दाखवले. आमचे गिरीश कुटारकर आहेत, यांनी स्वतः माझ्याकडे दाखवल्यामुळे आम्ही ते सिडकोच्या अधिकाऱ्यांना ते दाखवले. त्यावेळी सिडकोच्या अधिकाऱ्यांनी येऊन ते पाहिले तेव्हा ते बंद केलं. त्यांना कन्स्ट्रक्शनला फक्त लेबर लोकांना पाणी देण्यासाठी ते टेम्पररी मीटर घ्यायला लागले असतो, परंतु त्याचा दुरुपयोग हे बिल्डर लोक करत असतात, ते डायरेक्ट पूर्ण कन्स्ट्रक्शनला वापरतात. हे गुन्हा त्यांच्यावर दाखल करावा म्हणून आजच्या मीटिंगमध्ये आम्ही त्यांना सांगितलं.